राज्यातली जनता आजही अन्न, वस्त्र, निवारा यांसह शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या सुविधांपासून वंचित असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी फक्त स्वतःचाच विकास केला आहे, असा आरोप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ते वेळापूर येथील जाहीर सभेत बोलत होते. जिल्ह्याची बँक ही शेतकऱ्यांची बँक असते. एक बँक मरण पावली तर त्या जिल्ह्यातील शेत शेतकरी मरतो. अशा अनेक बँका काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मारल्यात. राज्यात ज्या साखर कारखान्यांनी एफ आर पी आणि त्यांची देणी दिली नाहीत त्यांना आता कायद्याचा दंडुका दाखवून शेतकऱ्यांची पै नि पै वसूल करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यातील जनता या प्रस्थापितांविरोधात बंड करून उठली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात पाणी आणि विजेची गरज आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना आता सोलर वीज देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
हा ऐतिहासिक याकरता आहे की आता प्रस्थापितांचं राज्य म्हणून विस्थापित राज्यावर येणार आहे, म्हणून हा दिवस ऐतिहासिक दिवस आहे.
काय म्हणलं?
खऱ्या अर्थानं
पत्रकार परिषद घ्यायची साहेब. बरं बरं बरं.
अनेक वर्ष ज्यांनी या भागामध्ये सत्ता भोगली, वर्षानुवर्ष सगळ्या संस्था ज्यांनी आपल्याच ताब्यात ठेवल्या, संस्थाही त्यांच्या ताब्यात, माणसंही त्यांच्या ताब्यात, सर्वांचं भविष्य आणि भवितव्य त्यांच्या ताब्यात. आज काय अवस्था जिल्ह्याची झाली ही मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून हे विस्थापितांचं बंड आहे, जे बंड प्रस्थापितांना या ठिकाणी संपवल्याशिवाय आता शांत होणार नाही.
माळशिरस तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते.